नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. एक प्रश्न विचारू? तुम्हाला असं वाटतं का की जीवनात कितीही प्रयत्न करा पण मनाला शांती मिळत नाही? यशावर खुश होतो, अपयशावर खूप दुःखी होतो आणि मग वाटतं या जीवनात स्थिरता कशी आणायची? तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे गीतेचे असे 10 उपदेश जे तुमचं जीवन बदलून टाकतील. तर चला सुरुवात करूया. मंडळी, श्रीमद भगवद्गीता ही फक्त एक धर्मग्रंथ नाही, ही तर आपल्या जीवनाची एक व्यवहारिक मार्गदर्शिका आहे. आजपासून हजारो वर्षापूर्वी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जे उपदेश दिले ते आजही तुमच्या आणि माझ्या जीवनात तितकेच प्रासंगिक आहे. विशेषतः आपल्या वयात 45 नंतर, 50 नंतर, 60च्या आसपास जेव्हा आपण जीवनाचे अनेक टप्पे पार केलेले असतो तेव्हा या उपदेशांची खरी गरज भासते. मुलांचं भविष्य, घराची जबाबदारी, आरोग्याची चिंता आणि मनातली अस्वस्थता या सगळ्यात गीता आपल्याला वाट दाखवते. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गीतेचे 10 अमूल्य उपदेश, अगदी सोप्या भाषेत, व्यवहारिक उदाहरणासह. पण एक विनंती आहे, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या मित्रपरिवाराला. चला तर मग सुरुवात करूया. उपदेश पहिला, कर्म करा, फळाची चिंता सोडा. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपदेश. गीता म्हणते, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजेच तुमचा अधिकार फक्त कर्मावर आहे, फळावर नाही. आता विचार करा मंडळी, तुम्ही तुमच्या मुलांना चांगलं शिकवलं, चांगले संस्कार दिले, पण त्यांनी तुमच्या अपेक्षाप्रमाणे वागावं हे तुमच्या हातात आहे का? नाही ना. तुम्ही तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत पूर्ण मेहनत केली, पण परिणाम नेहमी तुमच्या हातात असतो का? नाही. मग काय करायचं? गीता सांगते, तुमचं काम करा पूर्ण प्रामाणिकपणे, पूर्ण मेहनतीने, पण फळ मिळेल की नाही, कसं मिळेल याच्यावर तुमचं नियंत्रण नाही. आणि जेव्हा तुम्ही हे समजून घेता तेव्हा मनाला किती मोठी विश्रांती मिळते, तणाव संपते, चिंता कमी होते आणि तुम्ही आनंदाने कर्म करू शकता. हाच तर गीतेचा पहिला सोनेरी उपदेश आहे. उपदेश दुसरा, स्थितप्रज्ञ व्हा, मन स्थिर ठेवा. आता दुसरा उपदेश, स्थितप्रज्ञता. हा एक शब्द ऐकला आहे का तुम्ही? स्थितप्रज्ञ म्हणजे ज्यांचं मन स्थिर आहे, संतुलित आहे कोणत्याही परिस्थितीत. गीता सांगते, यश आलं तर अत्याधिक आनंदी होऊ नका, अपयश आलं तर अत्याधिक दुःखीही होऊ नका. संतुलन ठेवा, संतुलन ठेवा. आपल्या वयात हे किती महत्वाचं आहे ते बघा.
आपल्या मुलांना चांगली नोकरी लागली तर आनंद होतो, पण त्यात हरवून जाऊ नका. कुणाचं आजारपण आलं, आर्थिक अडचण आली तर निराश होऊ नका, हिंमत ठेवा. जीवनात सुखदुःख येतच राहतात, पण तुमचं मन स्थिर असलं पाहिजे. जसं समुद्रावर लाटा येतात जातात, पण खोल पाण्यात शांतता असते, तसं तुमच्या मनात शांती असावी. हीच स्थितप्रज्ञता आहे आणि हीच खरी शक्ती आहे. उपदेश तिसरा, मनावर नियंत्रण, अनुशासन. तिसरा महत्वाचा उपदेश, अनुशासन. भगवान कृष्ण म्हणतात, जो मनावर नियंत्रण ठेवू शकत नाही तो कधीही आत्मज्ञान प्राप्त करू शकत नाही. मंडळी, मन म्हणजे काय? एक चंचल माकड, क्षणात इकडे क्षणात तिकडे. सकाळी विचार येतो, आज योगासन करायचं, निरोगी राहायचं. संध्याकाळी विचार, उद्यापासून सुरू करू. असं का होतं? कारण आपण मनावर नियंत्रण ठेवलेलं नाही. गीता सांगते, रोज थोडं ध्यान करा, मन एका ठिकाणी स्थिर करा, व्यर्थ विचारांना विराम द्या. आणि असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा जीवनात स्पष्टता येते, निर्णय घेणं सोपं होतं, चुका कमी होतात. मनावर नियंत्रण म्हणजे आयुष्यावर नियंत्रण, लक्षात ठेवा. उपदेश चौथा, निस्वार्थी कर्म. चौथा उपदेश आहे निस्वार्थ भावाने कर्म करणं. आता तुम्ही म्हणाल, अरे आपण तर सगळं स्वार्थासाठी करतो ना, पण गीता काहीतरी वेगळं सांगते. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी कर्म करता, पण त्यातून तुम्हाला काय मिळणार याचं कंटाळवाणं गणित नका करू. तुम्ही समाजात काही चांगलं काम करता, कुणाला मदत करता, पण त्यातून मला काय फायदा असा विचार नका करू. फक्त करा, कारण ते करणं योग्य आहे, कारण ती तुमची जबाबदारी आहे. असं जेव्हा तुम्ही करता तेव्हा मनात एक वेगळाच आनंद येतो, एक संतोष येतो आणि तो संतोष कोणत्याही यशापेक्षा मोठा असतो. निस्वार्थ कर्म हाच खरा कर्मयोग आहे. उपदेश पाचवा, क्रोध टाळा. पाचवा उपदेश, गीता म्हणते क्रोधामुळे बुद्धी नाश होते. मंडळी, आपल्या वयात आपण अनुभवी असतो, समजूतदार असतो, पण कधी कधी राग येतो. मुलाने ऐकलं नाही, राग आला. घरातलं काही चुकलं, राग आला. आरोग्य बिघडलं, स्वतःवरच राग आला. पण गीता काय सांगते? राग आला की तुमची बुद्धी नाहीशी होते. तुम्ही चुकीचे बोलता, चुकीचे निर्णय घेता आणि नंतर पश्चाताप होतो. तर काय करायचं? एक सोपा उपाय आहे. राग आला की थांबा, गहन श्वास घ्या, 1 2 3, पाणी प्या आणि मग बोला. असं केलं तर तुमचे शब्द संयमी असतील, विचार स्पष्ट असतील. राग नियंत्रित करणं हीच खरी शक्ती आहे, हीच खरी परिपक्वता आहे. उपदेश सहावा, आत्मा अमर आहे. सहावा उपदेश थोडा गहन आहे. गीता सांगते आत्मा अजर अमर आहे. न ती जन्माला येते, न ती मृत्यूला पावते. मंडळी, मृत्यूचा विचार येणं साहजिकच आहे. आपण म्हणतो किती दिवस राहणार आहोत आता, मागे कितीतरी जण गेले, आपली पाळी कधी येईल? पण गीता म्हणते, घाबरू नको, हे शरीर नश्वर आहे, पण तू, तुझा आत्मा अमर आहे. जसे जुने कपडे सोडून तुम्ही नवीन कपडे घालता, तसंच आत्मा हे जुने शरीर सोडून नवीन शरीर धारण करतो. मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर एका प्रवासाचा नवा टप्पा आहे. हे समजलं की भीती नाहीशी होते, मन निर्भय होतं आणि तुम्ही निर्भयपणे जगू शकता. उपदेश सातवा, आसक्ती सोडा. सातवा उपदेश, आसक्ती. गीता म्हणते, अत्याधिक मोह, अपेक्षा आणि आसक्ती हीच दुःखाची कारणं आहेत. मंडळी, हे समजायला थोडं कठीण आहे. आपण म्हणतो, अरे आपण मुलांवर प्रेम करतो, ते आसक्ती कशी झाली? पण फरक आहे. प्रेम म्हणजे मोकळेपणा, त्यांच्यात आनंदात आनंद. आसक्ती म्हणजे माझं म्हणणं ऐकलं पाहिजे, माझ्या सांगण्याप्रमाणे वागलं पाहिजे. आपण मुलांना जन्म दिला, वाढवलं, पण त्यांचं आयुष्य त्यांचं आहे. त्यांना जगू द्या, चुका करू द्या, शिकू द्या. आपण मार्गदर्शन करू, प्रेम करू, पण नियंत्रण करू नका, बंधन घालू नका. हेच आपल्या जोडीदारासाठी, कुटुंबासाठी, सगळ्यांसाठी लागू आहे. प्रेम करा पण बंधन नको. जोडलेले राहा पण चिटकून नको. हीच आसक्तीमुक्त जीवनाची कला आहे आणि यातच खरा आनंद आहे. उपदेश आठवा, ज्ञान हीच शक्ती. आठवा उपदेश, ज्ञान. गीता म्हणते, ज्ञान ही सर्वोत्तम शक्ती आहे. मंडळी, आपल्या वयात आपण समजतो की पैसा, यश, प्रतिष्ठा हे सगळं तात्पुरतं आहे, पण ज्ञान ते कायमचं आहे. ज्ञान म्हणजे काय? फक्त पुस्तकं वाचणं नाही. ज्ञान म्हणजे चुकीचं बरोबरचं विवेक, परिस्थितीत काय योग्य ते समजून घेणं, आयुष्याचा अर्थ समजून घेणं. आणि हे ज्ञान कुठून येतं? अनुभवातून, संतांच्या वचनांतून, गीतेसारख्या ग्रंथातून आणि जीवनातील प्रत्येक प्रसंगातून. गीता म्हणते, ज्ञानाने तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे जाता. म्हणून कधीही शिकणं थांबवू नका. वय काहीही असो, शिकत राहा, ज्ञानी व्हा आणि मुक्त व्हा. उपदेश नववा, समर्पण आणि विश्वास. नववा उपदेश, समर्पण आणि आस्था. गीता म्हणते, जो माझ्यावर पूर्ण समर्पित असतो त्याला मी सर्व संकटातून वाचवतो. मंडळी, जीवनात संकट येतातच. आजारपण, आर्थिक अडचणी, कौटुंबिक वाद, सगळं येतं. पण अशा वेळी जर तुमच्या मनात ईश्वरावर विश्वास असेल तर तुम्हाला आश्चर्यकारक शक्ती मिळते. हे काही अंधश्रद्धा नाही. हा विश्वास तुम्हाला हिंमत देतो, तुम्हाला शांती देतो, तुम्हाला मार्ग दाखवतो. तुम्ही म्हणा, प्रभू, मी माझं कर्म करतोय, बाकी तुझ्या हातात. आणि हे समर्पण तुम्हाला मानसिक ताण मुक्त करतं. ईश्वरावर विश्वास ठेवा आणि निर्भयपणे जगा. उपदेश दहावा, कर्तव्य पूर्ण करा.
आणि शेवटचा 10वा उपदेश, कर्तव्य. गीता म्हणते, परिस्थिती कशीही असो, तुमचं कर्तव्य सोडू नका. अर्जुनाला कुरुक्षेत्रात जेव्हा संशय आला, युद्ध करायचं की नाही असा प्रश्न पडला, तेव्हा कृष्णाने त्याला सांगितलं, हे तुझं कर्तव्य आहे, तू क्षत्रिय आहेस, धर्मयुद्ध करणं तुझा धर्म आहे. आपल्या आयुष्यात कर्तव्य काय आहे? कुटुंबाची काळजी घेणं, समाजात प्रामाणिकपणे जगणं, आपलं काम नीटपणे करणं, मुलांना योग्य मार्गदर्शन देणं, हे आपलं कर्तव्य आहे आणि ते काहीही झालं तरी सोडायचं नाही. कधी कधी कठीण वाटेल, थकवा जाणवेल, पण तरीही कर्तव्य पूर्ण करा, कारण कर्तव्य पूर्ण करण्यातच तुमचा धर्म आहे, तुमची प्रतिष्ठा आहे. हाच गीतेचा अंतिम संदेश आहे. तर मंडळी, हे होते गीतेचे 10 अमूल्य उपदेश. साधं आहे, पण खोलवर जायचं म्हणजे खूप गहन आहे. मी माझ्या अनुभवातून सांगते, जेव्हा मी या उपदेशांना आयुष्यात उतरवायला सुरुवात केली तेव्हा खरंच बदल जाणवायला लागला. चिंता कमी झाली, मन शांत झालं आणि जीवन अधिक आनंदी झालं. तुम्हाला पण हेच घडू शकतं. फक्त या 10 पैकी 1-2 उपदेश घ्या, त्यावर विचार करा आणि रोजच्या जीवनात उतरवायचा प्रयत्न करा. हळूहळू तुमचं जीवन बदलायला सुरुवात होईल. आणि हो, गीता ही एक अशी पुस्तक आहे ज्याला तुम्ही पुन्हा पुन्हा वाचाल तर प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकायला मिळतं. म्हणून मी सांगेन, गीता वाचा, नाही वाचता येत तर ऐका किंवा असा व्हिडिओ बघा, पण गीतेला आपल्या जीवनाचा भाग बनवा. तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथे संपवते, पण एक आठवण करून देते. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला वाटत असेल की यातलं काहीतरी तुमच्यासाठी उपयोगी आहे, तर कृपया करून या व्हिडिओला लाईक करा. यामुळे आमचा व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोहोचेल आणि अधिक लोकांना गीतेचं ज्ञान मिळेल. आणि जर तुम्ही नवीन आहात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे आमचा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळेल. आणि कमेंट करा, या 10 उपदेशांपैकी तुम्हाला कोणता सर्वात आवडला, कोणता तुम्ही आयुष्यात उतरवाल, आम्हाला नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या कुटुंबात, मित्रांमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, कारण चांगलं ज्ञान वाटून घ्यायला हवं. तर मंडळी, पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय श्री कृष्ण, धन्यवाद.